Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पेन्शनबद्दल पाहणार आहोत. पेन्शन नवा फॉर्म्युला, किती पेन्शन मिळणार आहे नवीन नियमानुसार? तर भारत सरकारने कर्मचारी पेन्शन योजना सुरू करून संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य प्रदान करण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना मीन्स ई पी एफ ओद्वारे ही योजना व्यवस्थापित केली जाते. यामध्ये कर्मचाऱ्यांना एक निश्चित कालावधीपर्यंत काम केल्यानंतर मासिक पेन्शन मिळण्याचा लाभ मिळतो. विशेषतः दहा वर्ष सेवा पूर्ण केल्यानंतर कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत किती पेन्शन मिळू शकते याबाबत अनेक कर्मचाऱ्यांना उत्सुकता असते की किती पेन्शन आपल्याला मिळू शकते याबद्दल प्रत्येक कर्मचाऱ्याच्या मनात वेगवेगळे प्रश्न असतात. तर पेन्शन गणनेचे सूत्र आणि उदाहरण काय आहे? तर पेन्शन गणना करण्यासाठी विशिष्ट सूत्र वापरले जाते. मासिक पेन्शनची गणना करण्यासाठी सरासरी मासिक पगार आणि एकूण सेवा वर्ष महत्त्वाची भूमिका बजावतात. उदाहरणार्थ, जर कोणाच्या पेन्शनसाठी ग्राह्य धरला जाणारा पगार पंधरा हजार असेल आणि त्याने तीस वर्ष सेवा केली असेल तर त्याची मासिक पेन्शन गणना पुढील प्रमाणे होईल. मासिक पेन्शन गणना ही पुढील प्रमाणे असेल. तर मासिक पेन्शन बरोबर पंधरा हजार गुणिला तीस भागेला सत्तर बरोबर सहा हजार चारशे अठ्ठावीस पॉईंट सत्तावन्न, सहा हजार चारशे अठ्ठावीस. जर एखाद्या कर्मचाऱ्याने फक्त दहा वर्ष सेवा केली असेल तर त्याच्या पेन्शनची गणना या सूत्राने केली जाईल. दहा वर्ष सेवा केली असेल तर त्याच्या पेन्शनची गणना त्याच सूत्राने. लवकर पेन्शन घेण्याचा पर्याय, पन्नास वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचारीस लवकर पेन्शन घेण्याचा पर्याय उपलब्ध आहे. मात्र यासाठी दरवर्षी चार पर्सेंट कपात केली जाते. जर कोणाला पंचावन्न वर्षाच्या वयात पेन्शन घ्यायची असेल तर तीन वर्षासाठी एकूण बारा पर्सेंट कपात केली जाईल. उदाहरणार्थ, जर एखाद्याचे मूळ पेन्शन सहा हजार चारशे अठ्ठावीस पॉईंट सत्तावन्न असेल आणि त्याने पंचावन्न वर्षी पेन्शन घ्यायचे ठरवले तर त्याच्या पेन्शनमध्ये बारा पर्सेंट कपात होऊन अंतिम पेन्शन पेन्शन पाच हजार सहाशे सत्तावन्न पॉईंट चौदा असेल. किती असेल? पाच हजार सहाशे सत्तावन्न पॉईंट चौदा असेल. Thank you.